नमस्कार यूट्यूब फॅमिली, माझ्या चॅनलमध्ये सगळ्याचं स्वागत आहे. हे बघा, मी थोडं हिरीच्या भोवताल झाडं लावले होते झेंडूचे, तणकट झाले, त्याला हे निंदून घ्यावं म्हणलं. छान झाले. हे बघा, हे एवढं फुल, त्याला उशिरा येतात फुलं. पुन्हा हिवाळ्यामध्ये छान वाटते हिरीच्या भोवताल. थोडं निंदून घ्यावं म्हणलं, खूप तण झाले. बघा आमच्या हिरीला पाणी किती आले बघा. दुसऱ्याच्या विहिरी तर उलटाले आता, आमच्या तरी हिरीला काही नाही. यावर्षी पाऊसच खूप मोठा व्हायला, खूप जास्त पडाला. यावर्षी लवकरच पाऊस सुरू झाला आणि खूप दिवस पण पडाला यावर्षी. गरमी व्हायली नुसती, ऊन काय नाही पण गरमी व्हायली लईच. पाऊस येतेच वाटते, आबाळ आहे. थोडं खरडा मारलं म्हणजे याला ऑक्सिजन भेटते, छान वाढ होते, फुलं लागतात. याचा काहीच फायदा नाही या छोट्या फुलाचा, पण छान वाटतात फुलं पौष महिन्यामध्ये देवाला. रिकामी जागा काय ठेवा म्हणून आणलं आमच्या माहेरून रोप, लावलं थोड्या थोड्या अंतरावर छान गोल हिरीच्या भोवताल. आता याला लावलं तर याची सोय तर करावं लागेल. याला खरडा मारणं, 2-3 वेळेस मारलं मी खरडा. आता एक निंदून घेऊ, आता तणकट झालं आहे. पुन्हा कामं राहतात खूप. सोयाबीनमध्ये थोडं मोठं मोठं तण असलेलं काढून घ्यावं लागते. तर ते पाणी पाऊस आहे, काहीच करू देना गेलं, पण कवाचं कवा यावं लागालं पाण्याचा मोसम बघून. सकाळी आबाळ होतं, खूप पाणी पडलं. आता थोडं उघडलं म्हणून आल्या शेताला. पाण्याच्या पावसाच्या आकारावर यावं लागायला शेताला. बाय मग मंडळी, आता मारते खरडा मी सगळ्या झाडाला. बाय, भेटू.